नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. प्रचार आता अगदी जोरदारपणे सुरू झाला आहे. काल म्हणजे शनिवारपासून प्रचाराला खरी गती आली. ठिकठिकाणी सभा झालेल्या आहेत, प्रचाराचे नारळ फुटलेले आहेत आणि प्रचाराला खरा वेग घेतलेला आहे. अनेक ठिकाणी अटीतटीची लढत आहे. जतसारख्या शहरामध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक फार अटीतटीनं लढवली जाते. म्हणजे असं ती निवडणूक पाहिल्यानंतर असं अनेक जण म्हणायला लागलेले आहेत की विधानसभेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आणखी बरोबर 4 वर्षाने येणार आहे, पण आजच 4 वर्ष आधीच जतमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची जणू रंगीत तालीम सुरू आहे. याचं सगळ्यात असं कारण असं आहे की अजितदादांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मातब्बर नेते सुरेशराव शिंदे हे मैदानात नगराध्यक्षपदाच्या उतरलेले आहेत. कारण ते नगराध्यक्षपद खुलं आहे तिथलं, त्यामुळे स्पर्धा चुरस प्रचंड वाढलेली आहे. तर इकडून काँग्रेसचे नेते आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे हे मैदानात उतरलेले आहेत नगराध्यक्षपदासाठी. इकडं सुरेशराव शिंदे यांच्या पाठीशी माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली सगळी ताकद पणाला लावलेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे की विलासराव जगताप साहेब हे किंग मेकर म्हणून जत तालुक्यात ओळखले जातात. त्यांनी आजपर्यंत अनेकांना आमदार बनवलेलं आहे, स्वतःही ते आमदार होते. त्यांनी सगळी शक्ती पणाला आता लावलेली आहे सुरेशराव शिंदे यांच्यासाठी. स्वतः सुरेशराव शिंदे हे अत्यंत अनुभवी नेते आहेत. जत ग्रामपंचायतीवरही त्यांचं वर्चस्व होतं, नगरपालिकेमध्येही त्यांचा प्रभाव होता आणि आता ते निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा इच्छुक असलेले एक ते नेते आहेत. इकडं तसेच विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेले दुसरे एक नेते म्हणजे सुजय नाना शिंदे. हे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, तरुण आहेत, उत्साही आहेत, त्यांना अनुभव पण आहे चांगला आणि राजकीय परंपरासुद्धा त्यांची मोठी आहे. तेही मोठ्या ताकदीनं मैदानात उतरलेले आहेत आणि प्रचाराची धुमश्चक्री सुरू आहे. सुजय नाना शिंदे यांच्या पाठीशी 4 मातब्बर नेते आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार जयंतराव पाटील, काँग्रेसचे नेते डॉक्टर विश्वजित कदम, अपक्ष खासदार विशालदादा पाटील आणि माजी आमदार विक्रम सावंत असे मातब्बर नेते सुजय नाना शिंदे यांच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्यांचे सगळे कार्यकर्ते ताकदीनं प्रचार करत आहेत. त्यामुळं सुजय नाना शिंदे यांची उमेदवारीसुद्धा अत्यंत लक्षणीय अशी ठरलेली आहे. सुजय नाना शिंदे हे सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवायला इच्छुक असलेले एक नेत्यांपैकी एक आहेत.
इकडं भारतीय जनता पक्षातर्फे डॉक्टर रवींद्र आरळी हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. डॉक्टर म्हणून ते प्रसिद्ध आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पाठीशी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपली सगळी ताकद पणाला लावलेली आहे. <clears throat> Bharatiya Janata पक्षाची सगळी शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सगळी ताकद तिथं त्यांना दिलेली आहे, डॉक्टर आरळींना आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना. त्यामुळं प्रचाराची अशी जी धुमश्चक्री चालू आहे ती पाहिल्यानंतर ही नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे का विधानसभेच्या निवडणुकीची रंगीत तालीम आहे असं आपल्याला वाटतंय. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की डॉक्टर आरळी यांनी यापूर्वी विधानसभेची सुद्धा निवडणूक लढवलेली होती आणि एकदा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा अनुभव आला. आता जत सारखं मोठं शहर आहे, आज जवळजवळ 28 ते 30 हजार मतदान आहे जतमध्ये. एवढ्या मतदानामध्ये निवडून आल्यानंतर साहजिकच कार्यकर्ता, नेता याची ताकद वाढती, त्यांच्या सगळ्या समर्थकांची सुद्धा ताकद वाढती, महत्त्वाकांक्षाही वाढती. अर्थात आत्ता ही निवडणूक चालली नगराध्यक्ष पदाची. याचा अर्थ मला असं म्हणायचं नाही आहे की हे तिघही नेते पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीसाठीचे इच्छुक असतील असं मला बिलकुल म्हणायचं नाही. परंतु एक वातावरण जर आपण पाहिलं तर ते विधानसभेच्या निवडणुकीसारखं दिसायला लागले असं आपल्याला दिसतंय. अर्थात आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की आपण ही तिरंगी लढत जरी म्हणलेलं असलं तरी एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचे सलीम गौंडी हे सुद्धा ह्या रिंगणात उतरलेले आहेत निवडणुकीच्या आणि ते सुद्धा मोठ्या हिरिरीने प्रचार करतायत. तेही नगरपालिकेच्या राजकारणातले अत्यंत अनुभवी असे नेते आहेत आणि त्यांनी आपल्या प्रचाराला जोरदारपणे सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आता तसं पाहायला गेलं तर जत शहरामध्ये जत नगराध्यक्षपदासाठी ही चौरंगी लढत आहे. खरं म्हणजे जत नगरपालिकेच्या नगरसेवक पदाची सुद्धा निवडणूक चालू आहे, पण नगराध्यक्ष पदावरती अधिक लोकांचं लक्ष असल्यामुळं त्याच्याकडे जास्त सगळ्यांचं लक्ष वेधलं जातंय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये तळच दिलेला आहे, तळ ठोकून आहेत आणि ते आपला उमेदवार निवडून आणायचा प्रयत्न करायकरता त्यांनी सगळी ताकद पणाला लावलेली आहे डॉक्टर आरळी यांना निवडून आणण्यासाठी. त्याचबरोबर ते आटपाडीमध्ये सुद्धा आणि विट्यामध्ये सुद्धा ते गोपीचंद पडळकर लक्ष घालतायत. ईश्वरपूर आणि आष्टा ह्या दोन नगरपालिकांची निवडणूक सुद्धा अतिशय जोरात चालू आहे, काटेकी टक्कर आहे तिथं. त्यातून ती सगळी निवडणुकीची व्यवस्था स्वतः संयोजन हे स्वतः आमदार जयंतराव पाटील बघतायत. त्यातूनही ते जतकडं अधिक लक्ष देत आहेत, आटपाडीकडे लक्ष देत आहेत, विट्याकडे पण लक्ष देत आहेत. अशी ही निवडणूक जोरात चाललेली आहे. जतच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे, भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर आरळी हे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, परंतु त्यांनी आपल्याबरोबर सगळ्यांनाच बरोबर घ्यावं, जुन्या कार्यकर्त्यांना डावलू नये असं प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि जत नगरपालिकेसाठी ज्यांनी न्यायालयीन लढाईमध्ये फार मोठा हिरिरीनं भाग घेतला होता असे ॲडव्होकेट श्रीपाद आष्टेकर यांनी सुद्धा उघडपणे मागणी केलेली आहे. त्यामुळं जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जायचा प्रयत्न आता डॉक्टर आरळी करायला लागलेले आहेत, ते त्यांच्या अधिक फायद्याचं ठरेल. त्याचबरोबर सुजय नाना शिंदे हे सुद्धा काँग्रेसच्या सगळ्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना, सगळ्या नेत्यांना बरोबर घेत आहेत. इकडं सुरेशराव शिंदे सुद्धा राष्ट्रवादीचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जगताप साहेबांच्या बरोबरचे सगळे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं जत तालुक्यातले सगळं लक्ष सुद्धा, एवढंच नव्हे तर सगळ्या सगळ्या जिल्ह्याचं लक्ष सुद्धा आता जतच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ह्याच्यावरती आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.